लोणंद नगरपंचायतीच्या नळ पाणी पुरवठा योजनेचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात येणाऱ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्वागताची फलक लावण्यात आले होते. मात्र याच ठिकाणी राष्ट्रवादी Sharad पवार पक्षाच्या निष्ठावंतांच्या वतीने आम्ही निष्ठावंत साहेबांचे अशा आशयाचा राष्ट्रवादी Sharad पवार पक्षाचे वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत व राजाभाऊ खरात यांचा भला मोठा लावलेला फलक सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. या फलकाची चर्चा गेल्या 2 दिवसापासून लोणंद शहरात सुरू होती. तर याच फलकाच्या शेजारी लोणंद पाणी पुरवठा योजना सन 1965 ते 2024 या कालावधीचा आढावा घेणारा लोणंद नळ पाणी पुरवठा योजनेचे जनक स्वर्गीय पिराजी बापू खरात यांच्या फोटोसह जुन्या काळातील पदाधिकारी व लोणंदचा गाव चालवणारे सर्व समाजातील पूर्वजांचा उल्लेख असणारा नगराध्यक्षा सीमा वैभव खरात व वैभव उर्फ बंटी खरात यांच्या फलकाने पाणी पुरवठा योजनेसाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींच्या कार्याला उजाळा मिळाला. या फलकाचे लोणंदकर कौतुक करत होते. तर दुसरीकडे एक प्रकारे Sharad पवार व अजित पवार यांच्या समर्थकामध्ये बॅनर वॉर झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोणंदच्या पाणीपुरवठा योजनेसंदर्भात सर्वच नेत्यांचा व पूर्वजांचा उल्लेख करण्यात आला. परंतु 24x7 ही संकल्पना राबवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण व ज्येष्ठ नेते स्वर्गीय ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांचा मात्र नामोल्लेख कशातच झाला नाही. त्यामुळे स्वर्गीय बागवान साहेबांच्या समर्थकांनी खंत व्यक्त केली.